नवीन आताच्या जमान्यामध्ये कितीही आपण तंत्रज्ञानाचा विचार केला तरीसुद्धा लग्न ही अशी संस्था आहे की आपल्याला माणसाशी डील करायचं आहे, आपल्याला माणूस कसा आहे ते शोधून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला शोधून घ्यायचं असेल आणि आपल्याला मॅन्युअली काही काम करायचं असेल तर कितीही तंत्रज्ञान आलं तरी मनुष्यबळाची अत्यंत आवश्यकता आहे. कारण माणूस हा जो प्राणी आहे तो सातत्याने बदलणारा आहे, त्यामुळे त्याचे विचार बदलतात, त्याला येणाऱ्या अनुभवांनुसार त्याला काय विचार करायचे ते तो विचार करत असतो. आणि त्यामुळे मनुष्यबळाची आवश्यकता खूपच आवश्यक आहे आणि ती लागते. आणि सातत्याने कोणत्याही बिझनेसमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना जसं ट्रेनिंग द्यायला लागतं तसंच वधूवर सूचक संस्थेमध्ये सुद्धा माणसांना ट्रेनिंग देण्याची खूप गरज असते. कारण लग्न ही अशी गोष्ट आहे ना की सध्याची परिस्थिती अशी आहे की मुलं आपल्या आईवडिलांचं फारसं काही ऐकत नाही आहेत आणि आईवडिलांना कधी एकदा आपल्या मुलांचे लग्न होत आहेत असा एक प्रश्न त्यांच्या मनामध्ये नक्की आहे. त्यामुळे घरातली लग्नाची मुलं मुली आणि आईवडील यांच्यामध्ये एक प्रकारची दरी पडलेली आहे आणि ती दरी भरून काढण्यासाठी आपल्याला इथे विवाह संस्थेमध्ये जी व्यक्ती काम करत असते तिला ट्रेनिंग देण्याची खूप आवश्यकता आहे असं मला वाटतं. कारण सध्याच्या मुलामुलींना आत्ताच्या परिस्थितीमध्ये काय हवंय याची नेमकी जाण पालकांना सुद्धा खूप कमी आहे असं वाटतं. कारण पालक ते फक्त त्यांच्या घरातल्या एक किंवा दोन मुलामुलींना बघत असतात, पण कोणत्याही विवाह संस्थेमध्ये काम करत असताना आम्ही रोज हजारो मुलामुलींशी बोलत असतो. त्यामुळे त्यांच्या नेमक्या धारणा काय आहेत, लग्नाची भीती त्यांना का वाटते, लग्नाबाबत असुरक्षितता का वाटते, त्याच्यापेक्षा तिथपासून आपण लिव्हिंगमध्ये का राहायला नको, हे जे बदलणारे सगळे प्रश्न आहेत या बदलणाऱ्या प्रश्नांचं भान असणं हे खूप आवश्यक आहे. आणि ते पालकांना खरं आहे, म्हणजे ऑब्जेक्टिव्हली बघितलं तर ते तितकं कमी आहे आणि त्यासाठी आपल्याला त्यांना मदत करणं, मुलामुलींना आणि पालकांना दोघांना मदत करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आणि ते मदत करत असताना त्यांच्या स्वभावाला अनुसरून आपल्याला ही मदत करायची म्हणून ट्रेनिंगची पण गरज आहे.